shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही 23 मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. प्लस 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच करायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी कोणतीही चांगली गोष्ट किंवा कोणतीही वाईट गोष्ट आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच येत असते. आणि म्हणूनच जेव्हा अशा विशेष तिथीला आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, त्याचबरोबर उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. असं हे हळद टाकलेलं जल आपल्या घराच्या उंबरठ्यावर, त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने आपल्याला आपल्या घराचा उंबरठा, त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार आणि उंबरठ्याच्या बाहेरची जी जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि ह्या गंधाने आपल्याला उंबरठ्यावर जे आपण हळदीचं लेपन केलं आहे त्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक जे आहे ते काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात.
स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. त्याचबरोबर स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा आपण कुंकवापासून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर स्वास्तिक बनवतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते, तसेच धनलाभाचे योग सुद्धा तयार होतात. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर स्वास्तिक बनवल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर असं हे स्वास्तिक आपल्या उंबरठ्यावर बनवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्याचबरोबर एक स्वास्तिक आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा कुंकवाने काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे मोहरीचं तेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी ही टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो आणि जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. प्रयत्न करून सकाळी 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावा, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तापासून 9:30 वाजेपर्यंत कमीत कमी एकदा तरी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर माता लक्ष्मीच्या स्वागताकरता ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.